रात्री झोपण्यापूर्वी गरम पाण्याच्या खळखळून गुळण्या करा. यामुळे घशामध्ये जमा झालेला स्राव स्वच्छ होतो आणि खवखव कमी होते. या गरम पाण्यात मीठ टाकले किंवा नाही टाकले तरीही चालेल. रात्री झोपताना कोमट पाण्याने भरलेला ग्लास जवळ ठेवा. खोकल्याची उबळ आल्यास त्यातले दोन घोट पाणी प्या. यामुळे शोष कमी होतो आणि उबळ थांबते. लवंग आणि मध. चार पाच लवंगा तव्यावर भाजून घ्या. थोड्या गार झाल्यावर त्या कुटून त्याची पूड करून एका वाटीत तीन चमचे शुद्ध मध घेऊन त्याबरोबर लवंगाच्या चूर्णाचे मिश्रण करून हे चाटण दिवसभरात दोन तीन वेळा घ्या. रात्री झोपताना घ्यावे. धूम्रपान करत असाल तर ते बंद करा. तळलेले पदार्थ, फरसाण, चिवडा, बाकरवडी असे कडक आणि तेलकट पदार्थ रात्री खाऊ नये. त्यांचा तवंग आणि पातळ थर घासत राहिल्याने खवखव वाढते. खोकला कमी होण्यासाठी मिळणाऱ्या मेंथॉलयुक्त चघळून खाण्याच्या गोळ्या खाणे टाळा. त्यामुळे घसा जास्त कोरडा पडतो आणि खवखव वाढते. किराणा मालाच्या दुकानात मिळणारा ज्येष्ठमध हा मसाल्याचा पदार्थ असतो. काडीच्या स्वरूपात मिळणारा ज्येष्ठमध रात्री चघळत राहिल्यास खोकल्याची उबळ नक्की कमी होते. सुंठीची पूड साखरेत एकत्र करून रात्री झोपण्यापूर्वी घ्यावी. चहा कृष्ण तुळशीचा पंधरा वीस पाने, पाच सहा लवंगा, पाच सहा मिरे, एक इंच लांब सुंठ, एक जुडी गवती चहा, सुपारीचा अर्धा खांडा एवढा गुळाचा एक खडा हे सर्व नीट बिनदुधाच्या कोऱ्या चहात घालून प्यावे. अडुळसा पानांचा काढा कोरड्या खोकल्यासाठी फार उपयुक्त आहे. काढा तयार करून दिवसातून तीन चार.